नाशिक करण्यासाठीच निघालो ना आम्ही. आता जर नगरसेवक कोयते घेऊन मरण करायला लागले, त्यांना जाब कोणी विचारायचं? हा जाब विचारण्यासाठीच तर उद्याचा 12चा मोर्चा आहे. तुम्ही मला सांगा, या शहरातले पोलीस कमिशनर पासून सगळे कायदा आणि सुव्यवस्थेला कुठंही याच्यामध्ये हे पडत नाही त्यांचं. जर एवढ्या मोठ्या पद्धतीने 35-35 40-40 6 महिन्यामध्ये खून होत असतील, महाराष्ट्राचा रेकॉर्ड आहे. त्या नाशिककडे बघायचं कोणी? आम्ही ज्या ज्या मंडळींना हे करतोय फिरतोय, सगळे तेच म्हणते आपल्याकडे लक्ष नाही कोणा. लक्ष कुठं? वेगवेगळ्या समाजामध्ये भांडणं लावणं, आरक्षणावर भांडणं लावणं, त्याच्याकडे जनतेचं लक्ष वळवणं. ठेकेदार बसलेत, किती हजार कोटीचे त्यांना बिल नाहीये सर्वीकडे. आज मी तुम्ही बघा, आता तिथं बी तुम्ही जागा, आज बी मोर्चा आहे.
जनसुरक्षा कायदा, कायदा सांगा जनसुरक्षा.
आता आज आमचे निदर्शन आहे,
जनसुरक्षा.
जनसुराज्य त्या कायद्याचं त्यांनी अंमलबजावणी केली, त्याच्या विरोधात आम्ही आज बी निदर्शन आहे. त्यामुळे पक्ष कुठं थांबलेला नाही. आम्ही विरोधी पक्षात आहे, आमचं काम आहे जनतेचा प्रश्नाला आवाज उठवणं, जनतेचा आक्रोश सत्तेपर्यंत पोहोचवणं.
तुमच्या मागण्या आहे.